की होदिगिरीच्या जंगलामध्ये एका झाडाच्या मुळीला पाय अडकून शहाजी महाराजांचा घोडा पडला आणि त्या अपघातामध्ये शहाजी महाराजांचं निधन झालं. ही गोष्ट कर्नाटकमधल्या होदिगिरीमधून गडावर यायला उशीर झाला आणि कुणीतरी सांगितलं जिजाऊंना की असं असं झालेलं आहे. जिजाऊंनी लगेच कुंकू पुसून टाकलं, आक्रोश केला आणि मग त्यांचं तिकडून प्रेत येईपर्यंत सरण रचून ठेवायला सांगितलं आणि मी सती जाणार आहे असं सांगितलं. मी सती जाणार आहे शहाजी महाराजांच्या बरोबर. पण सती जाणाऱ्या स्त्रीची एक अट असते किंवा तो नियमच आहे की तिनं तिच्या मुलाची शेवटची इच्छा विचारावी आणि ती इच्छा पूर्ण करून मग सती जावं. त्याच्यासाठी शिवाजी महाराज उपस्थित असणं आवश्यक होतं. त्याच्यामुळं मग सगळे पुरोहित बसले आणि ते म्हणाले की असं असं आहे, आता आपणाला फार दिवस ते प्रेत ठेवता येणार नाही, त्यामुळे महाराजांचे तर अंत्यसंस्कार करावे लागतील आणि तुम्हाला सती जाता येणार नाही, कारण शिवाजी महाराज नाहीत, त्यांना शेवटची इच्छा विचारून पूर्ण करण्याची संधी तुमच्याकडे नाही. त्याच्यावर उपाय आहेत म्हणाले, असं असं करता येतं म्हणून जे काही उपाय आहेत ते केले, महाराजांचे अंत्यसंस्कार केले, सरण रचून ठेवलं त्यांच्या बरोबरच. जेव्हा केव्हा शिवाजी महाराज येतील तेव्हा त्यांची शेवटची इच्छा विचारून ती पूर्ण करून मग जिजाऊ सती जाणार होत्या. आणि मग जेव्हा शिवाजी महाराजही सुरती सुरतेच्या लुटीवर गेले होते नेमके त्यावेळेला, तर त्या सुरतेवरून परत येत असताना रस्त्यातच त्यांना कळालं की शहाजी महाराज गेलेले आहेत होदिगिरीच्या जंगलात, झाडाच्या मुळीला घोडा अडकून अपघात झाला आणि महाराज गेलेले आहेत आणि जिजाऊंनी सती जायची पूर्ण तयारी करून ठेवलेली आहे असं महाराजांना कळालं. तर महाराजांच्या डोक्यात होतं की आता जिच्यामुळं आपण हे सगळं स्वराज्य, हिंदवी स्वराज्य उभं केलं, तीच जर गेली तर आपल्या आयुष्यातला प्राण निघून जाईल, तेव्हा आईला सती जाऊ द्यायचं नाही. शिवाजी महाराज जेव्हा आले तेव्हा दोघं मायलेकरं एकमेकांच्या गळ्यात पडून रडले, आक्रोश केला आणि नियमाप्रमाणे ठरल्याप्रमाणे जिजाऊंनी शिवाजी महाराजांना विचारलं की बाबा रे, मी सती जाणारच आहे, तू माझा पुत्र आहेस, तुझी शेवटची इच्छा मला सांग, ती पूर्ण करून मी सती जाईल. त्या त्यावेळेस शिवाजी महाराजांनी जी शेवटची इच्छा सांगितली त्या इच्छेवर मी एक गाणं लिहिलं होतं. ई टीव्ही नावाचं चॅनल होतं तेव्हा, ते सगळे माझी गाणी होती. तो तो व्हिडिओ जो आहे संपूर्ण गाऊ जिजाऊ सामी वीस गीतांचा, तो युट्यूबवर उपलब्ध आहे. गाऊ जिजाऊ सामी या नावानं सर्च केलं तुम्ही तर तो व्हिडिओ पाहायला मिळतो. त्याच्यामध्ये हे गाणं आहे. मला ते गाणं सगळं आठवत नाही, त्याचं फक्त ध्रुपद आठवतं. जेव्हा शेवटची इच्छा शिवाजी महाराजांना आईनी विचारली तेव्हा मी त्या ध्रुपदामध्ये असं लिहिलं होतं. शिवाजी महाराज म्हणतात, आईच हवी मज आई, तू सती जायचे नाही.
आईच हवी मज आई, तू सती जायचे नाही. आईने विचारलं, तुला काय हवं आहे ते सांग. शिवाजी महाराज म्हणाले, आईच हवी मज आई, तू सती जायचे नाही. मला हेच हवं आहे, मला दुसरं काही नको. आणि मग शेवटी शिवाजी महाराजांनी संमती न दिल्यामुळं, परवानगी न दिल्यामुळं जिजाऊ सती गेल्या नाही आणि शिवाजी महाराजांच्या आयुष्यापर्यंत पुरल्या. नंतर तुम्ही पहा, जिजाऊ गेल्यानंतर फारच कमी दिवस शिवाजी महाराज जगले, त्यांच्या पाठोपाठ तेही गेले. इतका त्यांचा आईमध्ये प्राण गुंतलेला होता. तेव्हा जर आई सती गेल्या असत्या तर कधीच शिवाजी महाराजही गेले असते, जगू शकले नसते. इतके ते मायलेकर एकजीव होते. मातृत्वाचा हा अभेद मेळ होता शिवाजी आणि जिजाऊ म्हणजे. त्याच्यामुळं मी पुन्हा एक गाणं लिहिलं होतं त्या कार्यक्रमामध्ये की कुणीच नव्हते शिवबा संगे नात्या गोत्याचे, एकच नाते जिजाऊचे लखलखत्या पात्याचे. कुणीच नव्हतं नात्या गोत्याचं शिवाजी महाराजांसोबत. कुणीच नव्हते शिवबा संगे नात्या गोत्याचे, एकच नाते जिजाऊचे लखलखत्या पात्याचे. ते एक लखलखतं पातं त्यांच्यासोबत होतं, म्हणून आयुष्यभर ते पराक्रम करू शकले. तो त्यांचा प्राण होता. ती खूप सुंदर तेही गाणं आहे, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तेही गाणं ऐकायला मिळेल.